Shree Swami Samarth. मित्रांनो, आजची गोष्ट खूपच हृदयस्पर्शी आणि प्रेरणादायक आहे. एका सावत्र आईने आपल्या सावत्र मुलीला जंगलात फेकून दिले, जेणेकरून जंगली प्राणी तिला खाऊन टाकतील. पण ईश्वराची कृपा पहा, एका मुक्या माकडीने तिला कशा प्रकारे वाढवले. चला ऐकूया ही सुंदर गोष्ट. मित्रांनो, एका गावात एक शेतकरी राहत होता. त्याच्या लग्नाला बरेच वर्षे झाली होती, पण तो निपुत्रिक होता. मग त्या शेतकऱ्याने मुलाच्या इच्छेने दुसरे लग्न केले. काही महिन्यांनंतर देवाच्या कृपेने त्याला दुसऱ्या पत्नीपासून एक मुलगी झाली. ती मुलगी दिसायला अगदी परीसारखी होती. त्या फुलासारख्या मुलीला पाहून शेतकऱ्याने देवाचे आभार मानले. नवरा बायको आपल्या मुलीसोबत खूप आनंदी होते. शेतकऱ्याने आपल्या मुलीचे नाव परी ठेवले. आता तो शेतकरी आपल्या दुसऱ्या पत्नीवर जास्त प्रेम करू लागला, पण त्याची पहिली पत्नी हे सहन करू शकत नव्हती. जेव्हा मुलगी काही महिन्यांची झाली, तेव्हा ती आपल्या तोतऱ्या जिभेने शेतकऱ्याला बाबा बाबा म्हणू लागली. हे पाहून शेतकऱ्याच्या पहिल्या पत्नीच्या हृदयात जळफळाट सुरू झाला. त्याचप्रमाणे ती शेतकऱ्याच्या मुलीची वैरीण झाली. परीची आई दिवसभर घरातील कामांमध्ये व्यस्त राहायची आणि शेतकऱ्याची पहिली पत्नी त्याच्यासोबत शेतात काम करायची. एके दिवशी शेतकऱ्याची पत्नी शेतातून काही भाजी तोडण्यासाठी जात होती. तिला वाटले की आज परी घरी एकटी आहे, कारण तिची आई दुकानात सामान आणण्यासाठी गेली आहे. शेतकऱ्याच्या पहिल्या पत्नीने या गोष्टीचा फायदा घेतला आणि परीला उचलून शेतात घेऊन गेली. आता ती विचार करू लागली, मी या मुलीला शेतातच सोडून देईन, जेणेकरून जंगली प्राणी तिला खाऊन टाकतील आणि मला या मुलीपासून सुटका मिळेल. हे विचार करत ती आपल्या शेतापासून खूप पुढे एका दाट जंगलात गेली. तिथे पोहोचल्यावर तिने मुलीला जमिनीवर फेकले आणि त्वरित परतण्याची तयारी केली. त्या निर्दयी स्त्रीच्या हृदयात जराही दया नव्हती आणि ती तेथून निघून गेली. आता ती निष्पाप मुलगी झुडपांमध्ये इकडे तिकडे फिरू लागली. ती अजून व्यवस्थित चालू शकत नव्हती, कारण ती खूप लहान होती. मित्रांनो, असे म्हणतात, मुलं म्हणजे देवाचे रूप असतात. त्याचप्रमाणे त्या निष्पाप मुलीला स्वतःच्या फायद्या तोट्याची काहीही जाणीव नव्हती. ती रडता रडता त्या जंगलात झोपून गेली. जेव्हा तिची झोप खुलली तेव्हा ती बाबा बाबा म्हणत आपल्या शेतकरी वडिलांना हाक मारू लागली. भुकेने व्याकुळ होत ती उठून चालू लागली. चालता चालता ती एका दाट जंगलात पोहोचली, जिथे एका झाडावर एक माकडीण आपल्या मुलांसोबत राहत होती. त्या झाडाच्या दुसऱ्या बाजूला एक छोटीशी झोपडी होती, जिथे एक साधू राहत होते. पण त्यावेळी साधू कुठेतरी भिक्षा मागण्यासाठी बाहेर गेले होते. ती माकडीण त्या साधू बाबांसोबत राहत होती. साधू बाबा त्या माकडीणीची खूप काळजी घेत होते. जेव्हा त्या माकडीणीने त्या लहान निष्पाप मुलीच्या रडण्याचा आवाज ऐकला, तेव्हा तिने त्वरित तिला उचलून आपल्या मांडीवर घेतले. पण ती मुलगी आई आई म्हणून रडू लागली. माकडीणीने पटकन झाडांची काही फळे तोडली आणि त्यांचा रस काढून त्या मुलीला पाजू लागली. रस प्यायल्याने तिला थोडा आराम वाटला.
ती माकडीण त्या मुलीवर खूप प्रेम करू लागली. कधी तिच्या अंगातील जुवं काढू लागली तर कधी तिच्या गालांवर हात फिरवू लागली. अगदी जशी एखादी आई आपल्या मुलावर प्रेम करते. हळूहळू त्या मुलीला माकडीनीच्या मांडीवर आईच्या मांडीसारखा आराम मिळू लागला आणि ती माकडीनीच्या मांडीवर झोपी गेली. त्या माकडीनीने अनेक दिवस त्या मुलीची अशीच काळजी घेतली. तिच्या भुकेपासणी प्रत्येक गोष्टीची ती एक आईप्रमाणे काळजी घेत होती. तेव्हाच काय झाले? साधू बाबा भिक्षा मागण्यासाठी बाहेर गेले होते. जेव्हा ते आपल्या झोपडीमध्ये परत आले तेव्हा अचानक त्यांनी पाहिले की माकडीनीच्या मांडीवर एक खूप सुंदर आणि गोंडस मानवी मुलगी आहे. हे पाहून साधू बाबा विचारात पडले. साधू बाबांनी त्वरित त्या माकडीनीकडून मुलीला आपल्या मांडीवर घेतले आणि आपल्या झोपडीत गेले. त्यांनी तिचे नाव विचारले, पण ती मुलगी अजून खूप लहान होती आणि बोलू शकत नव्हती. साधू बाबा विचार करू लागले, कुणाची बरं ही मुलगी आहे आणि कुठून आली आहे? मग त्यांनी प्रेमाने त्या मुलीची काळजी घेण्यास सुरुवात केली. साधू बाबांनी त्या मुलीचे नाव निर्मला ठेवले, कारण ती मुलगी इंद्राच्या अप्सरांसारखी गोरी होती. आता ती मुलगी झोपडीच्या बाहेर जाऊन दररोज माकडीनीच्या मुलांसोबत खेळू लागली आणि माकडीनीनेही सकाळ संध्याकाळ मोठ्या प्रेमाने निर्मलाची देखभाल करायला सुरुवात केली. माकडीन आधी साधू बाबांची सेवा करायची आणि आता ती या मानवी मुलीचीही खूप काळजी घेऊ लागली. कधी तिला फळांचा रस पाजायची तर कधी स्वतःचे दूध पाजायची. कधी कधी गायचे दूधही पाजायची, कारण साधू बाबांनी एक गायही पाळली होती. जेव्हा निर्मला सहा वर्षांची झाली तेव्हा ती साधू बाबांना बाबा बाबा म्हणू लागली आणि माकडीनीलाच आपली आई समजू लागली, कारण ती त्यांच्यातच वाढली होती. बाबा जेव्हा भगवान भोलेनाथांची पूजा करायचे तेव्हा निर्मला देखील त्यांच्या जवळ बसून पूजा करू लागली. जेव्हा बाबा मंत्र म्हणत तेव्हा निर्मला सुद्धा मंत्रांचे उच्चारण करू लागली. बाबांनी तिला खूप चांगले संस्कार दिले. आता निर्मला पंधरा वर्षांची झाली होती. ती आधीपेक्षा अधिक सुंदर दिसू लागली. जंगलातील प्राणी, पक्षी आणि ती माकडीनच तिचे मित्र होते. माकडीन जंगलातून निर्मलासाठी कोरड्या लाकडांचे गठ्ठे गोळा करून आणायची, जेणेकरून ती साधू बाबा आणि स्वतःसाठी भोजन तयार करू शकेल. एके दिवशी साधू बाबा निर्मलाला म्हणाले, बेटी, मला दुसऱ्या शहरात भिक्षा मागण्यासाठी जावे लागेल. मी तुझ्यासाठी या झोपडीत सर्व काही तयार करून ठेवले आहे. तुला कुठेही बाहेर जाण्याची गरज नाही. ही माकडीन तुझ्यासोबत राहील आणि तुझी देखभाल करेल. ती जंगलातून लाकडे आणि नदीतून पाणी आणून देईल. तू फक्त झोपडीच्या आतच जेवण तयार कर, बाहेर अजिबात जाऊ नकोस. मित्रांनो, असे म्हणत साधू बाबा निघून गेले. आता निर्मला आणि माकडीनच त्या झोपडीत राहू लागले. निर्मला साधू बाबांसारखीच झोपडीत बसून भगवान शंकराची पूजा करू लागली. तिच्या आजूबाजूला माकडीन आणि तिची मुलं बसून मंत्र ऐकायची.
संध्याकाळी जेव्हा निर्मलाने जेवण बनवले तेव्हा पूजेची वेळ झाली. जेव्हा ती भगवान भोलेनाथाच्या पूजेत गुंतली होती तेव्हाच माकडीनीच्या एका खोडकर बाळाने संपूर्ण जेवण खाऊन टाकले. जेव्हा निर्मलाने पूजा संपवून पाहिले तेव्हा तिला खूप राग आला. ती त्या माकडीनीच्या पिल्लाला म्हणाली, तू खूप खोडकर आहेस, सगळं जेवण एकट्याने खाल्लंस, दुसऱ्यांचा विचार केला नाहीस. रागाच्या भरात निर्मलाने त्याला हलकासी मुस्कटात मारली. हे पाहून त्या माकडीनीच्या पिल्लालाही खूप राग आला आणि त्याने चुलीतील आग विझवण्यासाठी त्यावर पाणी टाकले. जेव्हा निर्मलाने हे सर्व पाहिले तेव्हा ती चिंतेत पडली आणि विचार करू लागली, मला आग पेटवायला खूप कष्ट पडतात, आता मी कशी पेटवू? अशा प्रकारे पूर्ण दिवस गेला. निर्मला उपाशी राहिली आणि माकडीन व तिच्या बाकी मुलांनीही काहीही खाल्ले नाही. आता ते खोडकर बाळ पश्चाताप करू लागले की त्याने आग का विझवली, ज्यामुळे सगळ्यांना उपाशी राहावे लागले. शेवटी निर्मला झोपडीच्या बाहेर आली. तिला दुसऱ्या झोपडीच्या बाहेर धूर उठताना दिसला. ती धूर पाहून त्या झोपडीच्या जवळ पोहोचली जिथून तो धूर येत होता. ती झोपडी कच्ची होती आणि त्यात एक राक्षसी म्हातारी राहत होती. तिचा एक मुलगा देखील होता जो खूप मोठा आदमखोर होता. त्याला माणसाच्या वासाने लगेच समजायचे की कुणीतरी जवळ आहे. जेव्हा त्या म्हातारीने निर्मलाला पाहिले तेव्हा तिच्या तोंडाला पाणी सुटले. ती आपल्या विचारांमध्ये निर्मलाला खाण्याची योजना आखू लागली. काश यावेळी माझा मुलगा घरी असता तर ही मानवी मुलगी कुठेच गेली नसती, म्हातारी मनात विचार करू लागली. मग तिने एक युक्ती लढवली आणि ठरवले की जोपर्यंत माझा मुलगा येत नाही तोपर्यंत मी या मुलीला बोलण्यात गुंतवून ठेवते. म्हातारी निर्मलाला म्हणाली, ये बाळा, कशी आलीस? तू कोण आहेस आणि कुठून आलीस? निर्मला म्हणाली, मी माझ्या बाबांची लाडकी मुलगी आहे. माझे बाबा खूपच चांगले आहेत. यावेळी ते दूरच्या गावात भिक्षा मागायला गेले आहेत आणि मी घरी एकटीच आहे. माकडीनीच्या खोडकर मुलाने चुलीतील आग विझवली. तुम्ही मला थोडीशी आग देऊ शकता का, जेणेकरून मी माझे जेवण तयार करू शकेन? म्हातारी हसत म्हणाली. बाळा, तुला आग मिळेलच, पण त्याआधी तुला माझे एक काम करावे लागेल. मी म्हातारी आहे आणि मला घरकाम करायला खूप त्रास होतो. माझा मुलगा येणार आहे, त्याला खूप भूक लागली असेल. समोर बाजरीचे दाणे ठेवले आहेत, त्याचे पीठ दळून दे. निर्मलाने पटकन बाजरी दळली आणि म्हातारीकडे आली. मग ती म्हणाली, आई, मी पीठ दळले आहे. आता लवकर मला आग द्या, जेणेकरून मी माझ्या घरी जाऊ शकेन. म्हातारी म्हणाली, बाळा, तू किती चांगली आहेस आणि बघ ना, माझं घर किती घाण झालंय. माझ्या हाडांमध्ये इतकी ताकद नाही की मी काम करू शकेन. तू तर तरुण आणि समजदार आहेस, माझ्या घराची थोडी सफाई करून दे. निर्मलाने त्वरित झाडू उचलला आणि पटकन संपूर्ण घराची स्वच्छता करून टाकली.
पण ती म्हातारी वारंवार बाहेरच्या वाटेकडे पाहत होती आणि मनात विचार करत होती, शेवटी माझा मुलगा आज लवकर घरी का येत नाही? माहीत नाही आज तो इतका उशीर का करत आहे? आता मी या मुलीला अजून किती वेळ फसवू? इतक्यात निर्मला परत म्हातारीकडे आली आणि म्हणाली, आई, मी तुझ्या घराची सगळी कामं करून दिली. आता तरी मला आग दे, जेणेकरून मी माझ्या घरी जाऊ शकेन. म्हातारी म्हणाली, बाळा, खरोखरच तू सगळी कामं करून दिलीस. फक्त एक शेवटचं काम कर. शेजारच्या विहिरीतून माझ्यासाठी थोडंसं पाणी आण. निर्मलाने पटकन हंडा घेतला आणि विहिरीतून पाणी भरून आणले. मग ती म्हातारीकडे आली आणि म्हणाली, आई, आता तरी मला घरी जाऊ दे. मला खूप उशीर झाला आहे. जर तुला आग द्यायची नसेल तर नको देऊ. म्हातारी म्हणाली, बाळा, तू अशी का बोलतेस? तू तर खूप चांगली आहेस. ही घे आग आणि घेऊन जा. शिवाय जाताना एका मुठभर बाजरीचे दाणेही घेऊन जा. ज्या ज्या ठिकाणी तू जाशील तिथे तिथे हे दाणे टाकत जा. निर्मलाने तसेच केले आणि चालता चालता आपल्या वाटेने निघाली. घरी पोहोचताच तिने पटकन आग पेटवली आणि झटपट जेवण तयार केले. तिने प्रथम माकडीन आणि तिच्या पिल्लांना जेवण दिलं, मग स्वतःही जेवली. निर्मलाला घरी परत आलेले काही वेळच झाला होता. इतक्यात म्हातारीचा आदमखोर मुलगा घरी आला. म्हातारी ताबडतोब आपल्या मुलाला ओरडू लागली, आज कुठे गेला होतास? इतका उशीर का लावला? इतकं मोठं शिकारीला योग्य असलेलं माणूस आपल्या घरात स्वतःहून आलं होतं, पण आता ते परत निघून गेलं. मी तिला बाजरीचे काही दाणे दिले होते. आता तुला फक्त एका मार्गाने त्या मुलीचा मागोवा घेता येईल. जिथे जिथे तिने बाजरीचे दाणे टाकले आहेत त्या मार्गाने जाऊन तिला शोधून काढ. आता आदमखोर मुलगा बाजरीच्या दाण्यांचा मागोवा घेत निघाला. दाणे एका जंगलाजवळील झाडाखाली संपले. त्याने इकडे तिकडे पाहिले तर त्याला एक झोपडी दिसली. त्याने त्या झोपडीचा दरवाजा जोरात ठोठावला आणि म्हणाला, बाळा, दरवाजा उघड. मी तुझा बाबा आहे आणि बघ मी तुझ्यासाठी काय काय घेऊन आलो आहे. पण निर्मला जेवण करून झोपली होती. तिला दरवाजा ठोठावल्याचा आवाजही आला नाही. आता त्या आदमखोराला खूप राग आला. त्याने संतापाने दरवाजा जोरात आपटला आणि तोडण्याचा प्रयत्न केला, पण तो यशस्वी झाला नाही, कारण झोपडीचा दरवाजा लोखंडी मजबूत सलाखांपासून बनलेला होता. त्याला एवढा राग आला की त्याने संपूर्ण ताकद लावली, पण काहीच करू शकला नाही. त्या प्रयत्नात त्याचे एक बोट तुटून लोखंडी सळ्यांमध्ये अडकले. ते बोट एखाद्या जंगली प्राण्यासारख्या दिसणाऱ्या माणसाचेच वाटत होते. निराश होऊन तो तिथून निघून गेला. सकाळ झाली. निर्मलाने झोपडीचा दरवाजा उघडला तेव्हा तिथे आदमखोराचे कापलेले बोट पडलेले होते. जसेच निर्मलाने दरवाजा उघडला, तिच्या हाताला त्या कापलेल्या बोटाचा नख लागला. निर्मला वेदनांनी ओरडू लागली. हळूहळू त्या नखातून निघणारा विषारी प्रभाव तिच्या संपूर्ण शरीरात पसरू लागला आणि ती तिथेच बेशुद्ध पडली. आता माकडीन आणि तिची पिल्लं तिच्या भोवती बसून रडू लागली. माकडीन कधी तिचं डोकं दाबत होती तर कधी तिच्या पायांची मालिश करत होती, पण निर्मला काही उठत नव्हती. इतक्यात बाहेर काही घोडेस्वार आले. त्यांच्यात एक राजा होता, त्याचे मंत्री आणि दरबारी होते. ते शिकार करण्यासाठी आले होते. राजाने आपल्या मंत्र्याला आदेश दिला, इथेच तंबू ठोकला जावा.
राजाची नजर जेव्हा झोपडीवर गेली तेव्हा त्याने मंत्र्याला विचारले, या झोपडीच्या आत काय आहे, जाऊन बघा. जेव्हा राजाचा मंत्री झोपडीत गेला तेव्हा काही क्षणातच तो धावत बाहेर आला. राजाने विचारले, काय झाले? मंत्री म्हणाला, महाराज, झोपडीचा दरवाजा आधीच उघडलेला होता. आत एक अतिशय सुंदर मुलगी बेशुद्ध पडलेली आहे. तिच्या बाजूला एक माकडीन बसून रडत आहे. राजा हे ऐकून खूप आश्चर्यचकित झाला आणि त्याला या प्रकरणात उत्सुकता वाटली. तो म्हणाला, मी स्वतः आत जाऊन बघतो की नेमकं काय प्रकरण आहे. मग राजाने मंत्र्याला आदेश दिला, त्या मुलीला झोपडीच्या बाहेर आणा. जेव्हा ती मुलगी बाहेर आणली गेली तेव्हा राजाने तिच्या छातीजवळ कान लावून ऐकले. त्याला समजले की ती अजूनही जिवंत होती आणि तिचा श्वासोच्छ्वास सुरू होते आणि ती खरंच खूपच सुंदर होती. मग राजाची नजर मुलीच्या हाताकडे गेली. त्याने पाहिले की तिच्या हातात एक भयानक नख टोचलेले होते. जसेच त्या मुलीच्या हातातून ते विषारी नख काढले गेले, निर्मला क्षणात शुद्धीवर आली आणि उठून बसली. राजा म्हणाला, मी या राज्याचा राजा आहे आणि मी तुझं प्राण वाचवला आहे. मग तो म्हणाला, आता तू सांग, तू कोण आहेस? इथे एकटी का राहतेस आणि या माकडीनीसोबत तुझं काय नातं आहे? ती तुझ्यासाठी खूप रडत होती. मुलगी म्हणाली, महाराज, मी एकटी कुठे आहे? मी एका साधू बाबांची मुलगी आहे आणि ही माकडीन माझ्या लहानपणापासूनची सोबती आहे. माझे बाबा भिक्षा मागण्यासाठी गावात गेले आहेत आणि लवकरच परत येतील. राजा म्हणाला, तू खूपच सुंदर आहेस. जर तू इच्छशील तर मी तुला माझ्या महालात घेऊन जाऊ शकतो. तुझ्या बाबांना तिथेच आणू आणि या माकडीनीसाठीही एक सुंदर झोपडीची व्यवस्था करू. फक्त तू माझ्यासोबत चल, कारण जंगलात एकटी राहणं योग्य नाही. निर्मला तयार झाली. जेव्हा राजा, निर्मला आणि तिची सोबती माकडीन महालात पोहोचले तेव्हा राजाची आई म्हणाली, बाळा, तू या मुलीला कोणत्या नात्याने इथे आणलेस? लोक चर्चा करतील. तुला जर तिचा सन्मान टिकवायचा असेल तर तिच्यासोबत लग्न कर. काहीच दिवसांत राजाने निर्मलाशी विवाह केला. आता निर्मला राजाची राणी बनली, पण त्या राजाची आधीपासूनही एक राणी होती. राजाला निर्मलावर खूप प्रेम होतं आणि तो तिची खूप काळजी घ्यायचा. त्याने निर्मलाच्या सेवेसाठी एक दासी ठेवली. ती म्हातारी दासी निर्मलाला खूप आवडायची, कारण ती तिच्यावर मुलीसारखं प्रेम करायची. एक दिवस ती म्हातारी दासी निर्मलाला म्हणाली, बाळा, जरा तुझ्या सवतीपासून सावध राहा. ती खूप हुशार आहे आणि तुला त्रास देऊ शकते. निर्मला म्हणाली, आई, असं म्हणू नका. ती तर मला बहिणीसारखं मानते आणि तीही या राजमहलाची राणी आहे. मी सुद्धा राणी आहे, मग ती माझ्यावर का जळेल? म्हाताऱ्या आईला काहीच समजलं नाही आणि तिने फक्त डोकं हलवलं. आता निर्मला नेहमी आपल्या सवतीच्या खोलीत जात असे आणि तिच्याशी बोलत असे. पण निर्मलाची सवत खूप चतुर होती. ती तिच्या मनातील जळफळाट कधीही स्पष्टपणे दाखवत नसे. एके दिवशी त्या दोघी महालाबाहेर उभ्या होत्या. निर्मला सोबत माकडीन देखील होती. सवत म्हणाली, निर्मला, तू तर खूप सुंदर आहेस आणि दागिने घातल्यावर तर अजूनच सुंदर दिसतेस.
नदीच्या काठाजवळ जाऊन पाण्यात स्वतःला बघ, तू किती सुंदर दिसतेस. निर्मला तिच्या सवतीबरोबर निघाली. तेव्हाच माकडीनीने निर्मलाच्या साडीचा पकडले आणि तिला थांबवू लागली, जणू ती तिला सांगत होती, हिच्या सोबत जाऊ नकोस. पण निर्मलाला माकडीनीच्या या वागण्याचा खूप राग आला. तिने माकडीनीला बाजूला झटकून दिलं आणि म्हणाली, काय त्रास आहे? कधीतरी माझा पाठलाग थांबवशील का? मग त्या दोघी नदीकिनाऱ्याच्या दिशेने निघाल्या. निर्मला नदीच्या पाण्यासमोर उभी राहून स्वतःचा प्रतिबिंब पाहत होती आणि स्वतःचं सौंदर्य बघून आनंदी होत होती. त्याचवेळी सवतीने तिला अचानक पाण्यात ढकलून दिलं. निर्मलाला पोहता येत नव्हतं. ती ओरडू लागली, पण सवत मात्र राजमहलात पळून गेली. राजा परत आला तेव्हा त्याने निर्मलाला शोधायला सुरुवात केली. जेव्हा निर्मला कुठेच दिसली नाही तेव्हा तो त्याच्या मोठ्या राणीच्या खोलीत गेला आणि संतापाने विचारलं, माझी निर्मला कुठे आहे? मला वाटतं तूच तिला काहीतरी नुकसान पोहोचवलं आहेस. मोठी राणी म्हणाली, महाराज, मी तिला काहीच केलं नाही. कदाचित ह्या माकडीनीनेच तिच्यासोबत काहीतरी केलं असेल, कारण ती नेहमी तिच्यासोबत चिपकून राहायची. राजाला खूप राग आला आणि त्याने आपल्या मंत्र्याला आज्ञा दिली, या माकडीनीला साखळदंडात अडकवून एका खोलीत बंद करा. पण राजाला कुठेच शांतता मिळत नव्हती. तो वेड्यासारखा निर्मलाला शोधत होता. राजा ना जेवत होता ना पीत होता, तो फक्त स्वतःला आपल्या खोलीत कोंडून घेत होता. एके दिवशी राजा नदीच्या किनाऱ्यावर गेला. त्याने पाहिलं की नदीत एक कमळाच्या फुलासारखा मोठा गट्टा फुललेला आहे. राजाने जेव्हा त्या फुलाकडे पाहिलं तेव्हा त्याला त्यात निर्मलाचा चेहरा दिसू लागला. राजा त्या फुलाच्या जवळ गेला तेव्हा ते फूल वाकून राजाला राम राम करू लागलं. राजा त्या फुलाशी बोलू लागला, तू मला माझ्या निर्मलाची आठवण करून देतोस. तीही तुझ्यासारखीच सुंदर आणि नाजूक होती. माहीत नाही कुठे गेली. आता राजा रोज नदीच्या काठावर जाऊ लागला आणि त्या फुलाशी बोलू लागला. मोठ्या राणीला हा प्रकार संशयास्पद वाटू लागला. ती आणखी एकदा रागात आली. तिने एका सैनिकाला बोलावून आदेश दिला, त्या नदीत उगवलेल्या मोठ्या फुलाला मुळासकट उपटून टाका. सैनिकाने तसंच केलं. जेव्हा राजा दुसऱ्या दिवशी नदीच्या काठावर गेला तेव्हा त्याला तिथे ते फूल दिसलं नाही. सैनिकाने ते मुळासकट उपटून दूर फेकलं होतं. पण त्या जागी आता एक सुंदर सफरचंदाचं झाड उगवलं होतं, ज्यावर लहान लहान सुंदर फुलं होती. मग अचानक त्या झाडावर एक खूप मोठं सफरचंद आलं, जे इतर सामान्य सफरचंदांपेक्षा खूप मोठं होतं. लोक दूरदूरवरून ते सफरचंद पाहण्यासाठी येऊ लागले, पण कोणीही ते तोडू शकत नव्हतं, कारण ते राजाच्या प्रदेशात उगवलं होतं. इकडे शेतकऱ्याने आपल्या पहिल्या पत्नीला घराबाहेर काढलं होतं. शेतकरी आणि त्याची पत्नी त्यांच्या मुलीचं नाव परी ठेवून तिला खूप प्रेमाने वाढवत होते. त्यामुळे परीच्या आठवणीत ते सतत रडायचे. आता देवाने त्यांना एक मुलगाही दिला होता, तरीसुद्धा त्यांना परीची खूप आठवण यायची. एका दिवशी शेतकऱ्याची पत्नी शेतात जात होती. रस्त्यात तिला थकवा आला. मग तिने विचार केला, या झाडाखाली थोडा वेळ विश्रांती घेते. शेतकऱ्याच्या पत्नीने आपल्या हातातील टोपली एका बाजूला ठेवली आणि झाडाखाली झोपली. जेव्हा तिला झोप लागली तेव्हा अचानक ते मोठं सफरचंद तुटून तिच्या टोपलीत पडले. जेव्हा ती उठली तेव्हा ती घाबरली आणि विचार करू लागली, हे भगवान, आता मी काय करू? जर कोणी पाहिलं की हे सफरचंद माझ्या टोपलीत आहे तर ते मला चोर समजतील आणि राजा मला कैद करेल. तिने ठरवलं, मला ताबडतोब घरी जावं लागेल. तिने टोपली तशीच उचलली, आपल्या साडीच्या पदराने झाकली आणि पटकन घरी निघाली. घरी पोहोचून ती नवऱ्याला म्हणाली, आज मी तुला सांगते मला काय सापडलं आहे. शेतकरी म्हणाला, हो सांग, काय आणलं आहेस? मग शेतकऱ्याच्या पत्नीने संपूर्ण कहाणी सांगितली आणि पटकन टोपलीवरील कपा हटवला. पण आत सफरचंद नव्हतं, तर त्या ठिकाणी एक छोटीशी गोंडस मुलगी बसली होती. हे पाहून नवरा बायको दोघेही खूप आनंदी झाले. शेतकऱ्याच्या पत्नीने लवकर त्या मुलीला टोपलीतून बाहेर काढलं आणि म्हणाली, किती सुंदर मुलगी आहे, मी नक्कीच हिचा सांभाळ करेन. पण जसेच तिने त्या मुलीला उचलून एका ठिकाणी बसवलं, ती तिथल्या तिथे एक सुंदर तरुण मुलगी बनली. दुसरीकडे जेव्हा साधू बाबा आपल्या झोपडीत परत आले तेव्हा त्यांनी पाहिलं की तिथे ना निर्मला आहे ना तिची माकडीन. आता साधू बाबा वेड्यासारखे संपूर्ण जंगलभर निर्मलाला शोधू लागले, कारण त्यांनी तिला खूप लाडाने आणि प्रेमाने वाढवलं होतं. पण निर्मला कुठेही दिसत नव्हती. मग ते आपल्या मुलीला शोधत शोधत थेट राजाच्या महालात पोहोचले. राजाची नजर जेव्हा साधू बाबांवर गेली तेव्हा तो ताबडतोब उठून उभा राहिला आणि म्हणाला, बाबा सांगा, तुम्ही येथे कसे आलात? साधू बाबांनी संपूर्ण घटना सांगितली. मी माझ्या मुलीला जंगलात एका माकडीनीच्या संरक्षणात ठेवलं होतं आणि काही दिवसांसाठी बाहेर गेलो होतो. पण जेव्हा परत आलो तेव्हा माझी मुलगी तिथे नव्हती. हे ऐकून राजा आश्चर्यचकित झाला, कारण आता त्याला हे समजलं होतं की निर्मला ही साधू बाबांचीच मुलगी होती. मग राजाने बाबांना संपूर्ण सत्य सांगितलं. हे ऐकून साधू बाबा आश्चर्यचकित झाले आणि म्हणाले, माझी मुलगी निर्मला कधीच मरणार नाही. मी तिला असे तंत्र मंत्र आणि विद्या शिकवले आहेत ज्यामुळे ती स्वतःचे संरक्षण करू शकेल. कोणतीही वाईट शक्ती तिला इजा पोहोचवू शकत नाही. जर कोणी तिला मारायचा प्रयत्न केला तरीही माझी मुलगी कोणत्यातरी रूपात परत येईल, कधी मनुष्य रूपात तर कधी फळाच्या स्वरूपात. कारण जोपर्यंत यमराजांचा आदेश नसेल तोपर्यंत कोणीही माझ्या मुलीला मारू शकत नाही. राजाने मग साधू बाबांना स्पष्टपणे सांगितलं, ती माझी पत्नी होती आणि मी तिला माझी पटराणी बनवलं होतं, पण आता ती माझ्यापासून दूर झाली आहे. साधू बाबांनी एक दीर्घ श्वास घेतला आणि म्हणाले, माहीत नाही माझ्या मुलीच्या नशिबात असं काय लिहिलं आहे. आधी ती आपल्या आई-वडिलांपासून हरवली, जेव्हा ती मोठी झाली तेव्हा ती आपल्या बाबांपासूनही दूर झाली आणि आता तिच्या पतीपासूनही वेगळी झाली. या निष्पाप मुलीची काय चूक आहे हे फक्त माझा परमेश्वरच जाणतो. राजाने साधू बाबांसाठी आपल्या महालात एक स्वतंत्र खोली दिली, जिथे ते तंत्रमंत्राच्या शक्तींनी निर्मलाचा शोध घेऊ शकतील. साधू बाबांनी खोलीत जाऊन आपल्या डोळ्यांना घट्ट मिटून ध्यान लावलं. जसेच त्यांनी आपल्या शक्तींचा वापर केला, त्यांना दिसलं की एकीकडे माकडीन कैदेत अडकलेली आहे आणि जोरजोरात रडत आहे. साधू बाबांनी राजाला ताबडतोब सांगितलं, त्या माकडीनीला सोडवा. राजाने त्वरित आदेश दिला आणि माकडीनीला मुक्त करण्यात आले. माकडीन मुक्त होताच राजाच्या कपड्यांना पकडून त्याला खेचू लागली.
हे पाहून राजा खूप रागावला आणि ओरडला, तू काय करत आहेस? पण साधू बाबा म्हणाले, राजन, ही बिचारी तुला काहीतरी सांगायचा प्रयत्न करत आहे. मग ती माकडीन राजाच्या कपड्यांना खेचत खेचत थेट शेतकऱ्याच्या दरवाज्यापर्यंत घेऊन गेली. शेतकऱ्याच्या दरवाज्याजवळ एक पाण्याची विहीर होती, जिथे एक मुलगी पाणी भरत होती. राजाने नीट पाहिले तर ती मुलगी निर्मलासारखी दिसत होती. जेव्हा राजा तिच्या जवळ पोहोचला तेव्हाच ती घराच्या आत गेली होती. राजाच्या जवळच उभी असलेली माकडीन शेतकऱ्याच्या दरवाज्यावर जोरजोराने आपटू लागली. इतक्यात शेतकऱ्याची पत्नी बाहेर आली. राजाने त्वरित सांगितलं, आताच जी मुलगी आत गेली ती माझी पत्नी आहे. शेतकऱ्याची पत्नी म्हणाली, महाराज राम राम, कुठे आपण आणि कुठे आम्ही गरीब लोक? ही माझी मुलगी आहे, तुमची पत्नी कशी झाली? राजा निराश होऊन परत जाऊ लागला, पण माकडीन पटकन घरात घुसली. जेव्हा तिने आत जाऊन पाहिले तेव्हा निर्मला एका खोलीत बसलेली होती. निर्मलाने त्वरित माकडीनीला ओळखले आणि तिला गळ्यात गच्च मिठी मारून खूप रडली. मग तिने शेतकऱ्याच्या पत्नीला म्हणजेच आपल्या आईला संपूर्ण कहाणी सांगितली. माझी आई घरातील कामं करायची आणि माझी दुसरी आई शेतात काम करायची. एका दिवशी माझ्या सावत्र आईने मला उचललं आणि जंगलात फेकून दिलं. पुन्हा मागे वळूनही पाहिलं नाही. मी रडत राहिले, इकडे तिकडे भटकत राहिले, उपाशी तहानलेली होते. मग मला याच माकडीनीने आधार दिला आणि माझी आई बनून वाढवलं. ती मला फळांचा रस काढून पाजायची. कधी कधी जेव्हा मला खूप भूक लागायची तेव्हा ती स्वतःचं दूधही पाजायची आणि माझं पोट भरायची. मग माझ्या जवळ एक साधू बाबा आले, ज्यांचं रूप तेजस्वी होतं. त्यांनी मला उचललं आणि त्यांच्या झोपडीत नेलं. त्यांनी मला आपल्या मुलीसारखं वाढवलं आणि ही माकडीन त्यांचीच होती. आता ते बाबा देखील मला शोधत असतील, कारण त्यांनी मला घरी ठेवून स्वतः बाहेर भिक्षा मागायला गेले होते. मला माझ्या बाबांची खूप आठवण यायची. जेव्हा माझ्यासोबत जंगलात तो अपघात झाला तेव्हा एका राजाने माझे प्राण वाचवले. निर्मलाची आई म्हणाली, म्हणजे राजा खरंच सत्य सांगत होता. तू त्याचीच राणी आहेस आणि माझीही मुलगी आहेस. शेतकऱ्याची पत्नी आपल्या मुलीला मिठी मारून खूप रडली आणि म्हणाली, बेटी, आता तुला महालात परत जायचं आहे का? निर्मला म्हणाली, आई, जर राजाला हे कळलं की मी एक सामान्य शेतकऱ्याची मुलगी आहे तर तो मला पुन्हा त्याची राणी म्हणून ठेवेल का? इतक्यात बाहेर दरवाजावर टकटक झाली. जेव्हा दरवाजा उघडला गेला तेव्हा तिथे साधू बाबा आणि त्यांच्यासोबत राजा उभा होता. जेव्हा निर्मलाची नजर साधू बाबांवर पडली तेव्हा ती धावत जाऊन त्यांच्या छातीशी चिकटली आणि जोरजोराने रडू लागली. बाबा, मला तुमची खूप आठवण यायची. मी तुमच्याशिवाय राहूच शकत नव्हते. साधू बाबांनी आपल्या मुलीच्या डोक्यावर हात ठेवला आणि म्हणाले, बेट्या, मुलींची जागा सासरी असते. बघ, तुझा पती तुला परत न्यायला आला आहे. राजा निर्मलाच्या जवळ आला आणि म्हणाला, माझ्या प्रिय राणी, शेवटी मी तुला तुझ्या लाडक्या माकडीनीच्या मदतीने शोधलं. निर्मला खूप आनंदी झाली. राजा निर्मलाला घेऊन त्वरित महालात पोहोचला. सगळ्यात पहिले त्याने राजदरबारात एक बैठक बोलावली, जिथे मंत्री, त्याच्या दोन्ही राण्या आणि काही सैनिकही उपस्थित होते. राजा म्हणाला, ही माझी मोठी राणी खूप मोठी फसवणूक करणारी आणि कपटी निघाली.
आम्ही तिला खूप लाडप्यार दिलं होतं, पण त्या बदल्यात तिने आमच्या डोळ्यांत धूळ टाकली. हिला कठोरातली कठोर शिक्षा दिली जाईल. राजाने मग आपल्या मोठ्या राणीला सैनिकांकडून फटके मारायला सांगितलं आणि त्यानंतर तिला काळकोठडीत टाकलं. मग राणी निर्मला आपल्या वडिलांसमान असलेल्या साधू बाबांना महालात घेऊन गेली आणि माकडीनीलाही सोबत ठेवले. आता ते सर्व आनंदाने आपलं जीवन जगू लागले. तर मित्रांनो, ही होती एका माकडीनी आणि एका छोट्या मुलीची कथा. ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली? एक सुंदरसी कमेंट करून नक्की कळवा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक आभार. Shree Swami Samarth. जय श्री राम, जय श्री हनुमान, जय श्री कृष्ण, जय माता लक्ष्मी.